मित्रांनो नमस्कार. आज आहे 18 एप्रिल आणि दुपारचे साधारणतः 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सोबतच काही जिल्ह्यांना गारपिटीचा अलर्ट देखील असणार आहे. तर मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि सोबतच दक्षिणेकडचा जो मराठवाड्याचा परिसर आहे या परिसरादरम्यान चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम आहे आणि या चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे राज्यामध्ये वातावरणात मोठा बदल होण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकतो. सोबतच वादळी वारे देखील सक्रिय होण्याची शक्यता दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये सविस्तर जर बघायचं झालं तर सर्वात आधी या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर मालेगाव, नाशिक या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच कन्नड आहे, त्यानंतर सिल्लोड आहे, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर आहे, त्यानंतर पुण्याचा आसपासचा परिसर, या परिसराच्या दरम्यान आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे अकलूज आहे, बारामती, दौंड, त्यानंतर सोलापूर आहे, सोबतच लातूर, धाराशिव, बसवकल्याण आणि बिदार हा जो मध्य महाराष्ट्राचा जेवढा पण दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये ढगांची दाटी दुपारनंतर आपल्याला वाढलेली बघायला मिळेल आणि बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळासह या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडच्या प्रदेशामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच पश्चिमेकडचा जो परिसर आहे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग अकलूज आहे, सांगली आहे, त्यानंतर सातारा आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. हा जो कोकण किनारपट्टी, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच वादळी वारे देखील संध्याकाळच्या दरम्यान सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भात जर बघितलं तर या ठिकाणी नांदेड वागला आहे याचा आसपासचा परिसर, त्यानंतर वाशिमचा दक्षिणेकडचा भाग, सोबतच शेगाव, अमरावतीचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये हलक्या पावसाचा वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. सोबतच चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे, राजुरा आहे, त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते.
परंतु जोरदार पावसाची शक्यता या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत नाहीये, परंतु वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज या भागामध्ये असणार आहे. सोबतच नागपूर, गोंदिया या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सोबतच बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज देखील असणार आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक 18 एप्रिल दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.